नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. तर आजचा माझा विषय असा आहे की जे नि नवीन सेवेकरी स्वामी सेवेमध्ये आले आहे त्यांचा मनात आलेले प्रश्न म्हणजे नित्यसेवा कशी करायची, किंवा असे अनेक ताई दादा आहे की ज्यांना नित्यसेवेमध्ये यायचं आहे परंतु त्यांना नित्यसेवा कशी करायची हेच माहीत नाही आहे. त्यामुळे आज आपण या व्हिडिओमधून तीच माहिती बघणार आहोत. तर नित्यसेवा म्हणजे काय? नित्यसेवा म्हणजे नियमित सातत्याने केलेली सेवा म्हणजे नित्यसेवा. नित्यसेवा आपल्याला रोज करायची असते. आता नित्यसेवा का करायची? तर आपण जेव्हा स्वामी सेवेमध्ये येतो तेव्हा स्वामींकडून खूप काही मागत असतो. स्वामी मला हे द्या, मला ते द्या, माझी ही इच्छा पूर्ण करा. मग आता स्वामी आपल्या एवढ्या सगळ्या इच्छा पूर्ण करणार आहे, मग आपलंही काही कर्तव्य आहे. स्वामी महाराजांची काहीतरी सेवा आपल्यालाही करायची आहे, म्हणून आपल्याला नित्यसेवा करायची असते. आता ही नित्यसेवा कशी करायची? तर नित्यसेवेमध्ये स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातले तीन अध्याय आपल्याला रोज वाचायचे असतात. आता तीन अध्याय वाचायचे म्हणजे काही लोकांच्या मनात असा प्रश्न आला असेल की रोज तीनच अध्याय वाचायचे का? तर नाही, असं नाही. आपल्याला नित्यसेवा करताना स्वामी चरित्र सारामृतातील क्रमशः तीन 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 अध्याय वाचायचे आहे. म्हणजे जर आज गुरुवार आहे, तुम्ही आज एक दोन तीन हे तीन अध्याय वाचले तर उद्या शुक्रवारी तुम्ही चार पाच सहा हे अध्याय तीन अध्याय वाचायचे. नंतर शनिवारी सात आठ नऊ हे तीन अध्याय वाचायचे. अशा प्रकारे क्रमशः तुम्हाला रोज तीन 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 याप्रमाणे एकविसाव्या अध्यायापर्यंत वाचन करायचं आहे. तुमचं सात दिवसात एकवीस अध्याय पूर्ण होतील. मग जेव्हा सातव्या दिवशी तुमचे एकवीस अध्याय पूर्ण होतील त्यानंतर आठव्या दिवसापासून तुम्हाला पुन्हा अध्याय क्रमांक एक दोन तीन असं या क्रमानेच वाचायचं आहे. आता हे झालं अध्यायांबरोबद्दल. आता त्याच्यानंतर आपल्याला अकरा माळी स्वामी समर्थ नामाचा मंत्र जाप करायचा असतो. आता अकरा माळी म्हणजे अकराच माळी का? मग एक माळ, दोन माळ, तीन माळ चालणार नाही का ताई? तर काही हरकत नाही. समजा वेळेअभावी किंवा नवीन स्वामी भक्त आहेत, स्वामी सेवक आहेत, ते त्यांना जास्त वेळ लागतो वाचण्यासाठी, त्यामुळे मग ठीक आहे, आपण नित्यसेवेमध्ये एक माळ स्वामी नामाच्या जपाची केली तरी चालते. एक माळ स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र जाप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचं आहे, म्हणजे एक माळ पूर्ण होते. परंतु जर तुम्ही एक माळ स्वामी समर्थ नाम मंत्र नामाची करणार असाल तर जेव्हा तुम्ही स्वामी समर्थ नामाचा जाप करत आहात तेव्हा फक्त तुम्ही आणि स्वामी एवढंच तुमच्या डोक्यात आलं पाहिजे. नाहीतर तुम्ही मंत्र जाप करता आहे आणि डोक्यात शंभर विचार, अरे स्वयंपाक काय करायचा, भाजी काय करू, मिस्टर आले, मुलं रडत आहेत, हे ते ते ते, असं अजिबात चालणार नाही. जेव्हा आपण स्वामी नामाचा मंत्र जाप करतो, जेव्हा नित्यसेवा करतो, तेव्हा आपण आणि आपले स्वामी महाराज आपल्यासमोर बसलेले आहे असं आपल्याला वाटलं पाहिजे. आणि मग आपण स्वामींच्याच समोर बसून जणू काही सेवा करतोय याचा आपल्याला भास व्हायला हवा. ती खरी नित्यसेवा. त्यामुळे तुम्ही एक माळ स्वामी नामाचा जाप केला तरी चालेल. यानंतर तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. आता तारक मंत्र ही अकरा वेळाच म्हणायचा का, तर काही हरकत नाही, तुम्ही तारक मंत्र ही एक वेळा म्हणू शकतात. आता ह्या हे झालं स्वामी चरित्र सारामृत, या स्वामी नामाचा जप आणि तारक मंत्र याबद्दल. आता ही झाली नित्यसेवा. परंतु मग नित्यसेवेमध्ये स्वामी महाराजांच्या सेवेबरोबरच आपल्याला आपल्या कुलदेवीची, कुलदैवतांची, गणपती बाप्पांची सेवा पण करायची असते. मग त्यासाठी आपल्याला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये बाकी स्तोत्र, मंत्र दिलेले आहेतच, आपल्याला त्या स्तोत्रांचंही पठण करायचं आहे. बघा, आपल्या वेळेनुसार असं जर तुम्ही काही कामाला जात असतील आणि मग त्यातून वेळ काढून तुम्ही नित्यसेवा करत असेल तर या स्तोत्रांचं नाही पठण केलं तरी चालेल, तुम्ही तुमची नित्यसेवाच केली तरी चालेल. परंतु मला असं वाटतं की आपले जे बा स्वामी महाराज आपले गुरु आहे, आपण गुरूंची सेवा करतो, परंतु आपले जे कुलदैवत आहे त्यांची पण सेवा आपल्या हातून घडलीच पाहिजे रोज. म्हणून नित्यसेवेमध्ये आपण श्री सुक्तमचं पठण केलं पाहिजे, महालक्ष्मी अष्टकमचं पठण केलं पाहिजे, व्यंकटेश स्तोत्राचं पठण आपण केलं पाहिजे, कालभैरवाष्टकम आपण म्हटलं पाहिजे, श्री गणपती अथर्वशीर्ष आपण म्हटलं पाहिजे. याने आपला जे अन्य देवी देवता आहे तेही आपल्यावर प्रसन्न होतात. आता नित्यसेवा कशी करायची, म्हणजे क्रम कसा ठेवायचा, आधी काय वाचायचं, स्वामी स्तवन कधी वाचायचं, तर काय करायचं, जेव्हा तुम्ही नित्यसेवा करणार आहात तेव्हा एक बसणं घ्यायचं आणि एक पाट घ्यायचा. ते बसणं देवासमोर अंथरायचं, पाट देवा त्या बसण्यावर आपण बसायचं आहे, पाट देवा आपल्यासमोर पाट ठेवायचा आहे. देवघरासमोर बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे. मग त्यासाठी तुमच्याकडे स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ तर असेलच आणि नित्यसेवेचा ग्रंथ. आता मग सर्वात आधी सुरुवात करताना तुम्हाला स्वामी स्तवनापासून करायचे आहे. आधी आपण स्वामी स्तवन म्हणायचं आहे. यानंतर अकरा माळी किंवा एक माळ श्री स्वामी समर्थ नामाच्या मंत्राचा जाप करायचा आहे. यानंतर तारक मंत्र म्हणायचा आहे आणि मग यानंतर तुम्हाला पुरुष सूक्त म्हणायचं आहे. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पुरुष सूक्त तुम्हाला भेटून जाईल. पुरुष सूक्त म्हटल्यानंतर मग तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे आणि मग गणपती अथर्वशीर्ष झाल्यानंतर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृतातले तीन अध्याय वाचायचे आहे. आता स्वामी चरित्रातले तीन अध्याय वाचून झाल्यानंतर जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही श्रीसूक्त वाचू शक श्रीसूक्तम वाचू शकतात. यानंतर महालक्ष्मी अष्टकम वाचू शकतात, श्री व्यंकटेश स्तोत्र वाचू शकतात, श्री कालभैरवाष्टक स्तोत्र वाचू शकतात, रामरक्षा स्तोत्र वाचू शकतात. तुमच्याकडे जसा वेळ असेल तशा तुम्ही या बाकी सेवा करू शकतात. परंतु या सेवा केल्या तर तुमच्यावर तुमचे आपले जे अन्य देवी देवता आहेत तेही प्रसन्न होतील, त्यांचाही आशीर्वाद आपल्याला भेटणार आहे, त्यांचीही सेवा आपल्याकडून नित्य नियमाने होणार आहे. म्हणूनच तुम्हाला या बाकीचे स्तोत्रांचंही पठण करायचं आहे. बघा, सुरुवातीला नवीन स्वामी भक्तांना हे सर्व स्तोत्र मंत्र वाचण्यास जरा अवघड जाईल, कारण हे सर्व स्तोत्र संस्कृतमधून आहे, त्यामुळे त्यांना काही शब्दांचा उच्चार स्पष्टपणे करता येणार नाही. परंतु घाबरू नका, जसं काही येईल त्या शब्दांमध्ये तुम्ही उच्चार करायचा प्रयत्न करा, परंतु यामध्ये सातत्य असू द्या, म्हणजे रोज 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 तुम्ही हे मंत्र बोललेच पाहिजे, स्तोत्र बोलले पाहिजे, वाचले पाहिजे. मग जसं जसं तुम्ही सातत्याने वाचत जाशाल तसं तसं तुम्हाला तुमच्याकडून तुमचे जे उच्चार आहे त्यांच्यात सुधारणा होईल, स्पष्ट उच्चार तुम्हाला करता येतील आणि काही कालावधीनंतर तुमचे हे सर्व स्तोत्र तुमचे पाठ होऊन जातील. तुम्हाला पुस्तकात बघून म्हणण्याची गरजही येणार नाही. तुमच्या जिभेला इतकी धार येणार आहे या स्तोत्रांनी. तेव्हा जसे उच्चार आधी व्यवस्थित तुम्हाला येणार नाही, परंतु म्हणायचा प्रयत्न करा, म्हणू म्हणायचं बंद करू नका, रोजच वाचत जा, म्हणजे तुम्हाला सगळे स्तोत्र मंत्र व्यवस्थितपणे बोलता येईल. तर स्वामी महाराजांची नित्यसेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाही. मग स्वामी सेवा कधी करायची? ताई मी ऑफिसला जाते, ताई मी कामाला जाते. ठीक आहे, तुम्ही ऑफिसला जात असाल, तुम्ही कामावर आहात, तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्ही स्वामी सेवा करू शकतात. आता तर मोबाईलमध्ये श्री गुरुपीठ नावाचं ॲप आहे, त्या ॲपवर तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही वेळा श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ डाउनलोड करून तो वाचू शकतात. म्हणजे तुमच्या ज्या काही नित्यसेवेचे सर्व काही मंत्रस्तोत्र सर्व त्या ॲपमध्ये दिलेले आहेत. तेव्हा तुम्ही ऑफिसमध्ये बसून, बसमध्ये बसलात, बसमध्येही तुम्ही कुठेही तुमच्या कामाच्या कोणत्याही ठिकाणी कुठेही जाताना येताना तुम्ही स्वामी सेवा, स्वामींची नित्यसेवा ही करू शकता. त्यावर कुठलंही बंधन नाही. फक्त ती सेवा तुम्ही तुमच्या मनापासून करा, मनोभावे करा, म्हणजे ती स्वामींपर्यंत पोहोचेलच. आता गावी गेलो, माहेरी गेलो तर मग नित्यसेवेचं काय करायचं? ठीक आहे, तुम्ही माहेरी गेला, बऱ्याच महिला माहेरी गेल्या, तिथेही तुम्ही स्वामी सेवा करू शकता, स्वामींची नित्यसेवा करू शकता. तुमची इच्छा असेल तर केली स्व तिथे नित्यसेवा तरी चालतं. नित्यसेवेवर कोणतंही बंधन नाही आहे.
तुम्ही तुम्हाला जेव्हा वेळ मिळू शकतो त्या वेळेत नित्यसेवा करू शकतात. फक्त दिवसाचे दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत तुम्हाला नित्यसेवा करायची नाही, कारण हा दत्त महाराजांच्या भिक्षेचा काल आहे. म्हणून बारा ते साडेबारापर्यंत स्किप करा आणि मग इतर दिवसभरात तुम्ही कधीही नित्यसेवा करू शकतात. तर आणि मासिक पाळीचे चार दिवस पाच दिवस जसा तुम्हाला त्रास असेल ते दिवस इटाळ सुतक या दिवसांमध्येही नित्यसेवा करायची नाही. परंतु अखंड न स्वामी नामाचा मंत्र जाप तुम्ही करू शकता, त्यावर काहीही नि निर्बंध नाही आहे की सुतक आहे, विटाळ आहे, मासिक पाळी, मासिक धर्म आहे म्हणून असं काहीच नाही. तुम्ही अखंड स्वामी नामाचा जप कधीही करू शकतात. आत्म्या इतकं पवित्र या जगात काहीच नाही, त्यामुळे तुम्ही स्वामी नामाचा जप अखंडपणे कधीही सातत्याने करू शकतात. आता बऱ्याचशा प्रश्नांची माहिती तुम्हाला या यातून मिळालीच असेल अशी अपेक्षा करते. आणि या इतरही जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला लिहून पाठवा, मी त्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करील. तर आजची माहिती इथेच थांबवूया. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.